मोठी बातमी समोर येत आहे. घटनेनं खळबळ उडाली आहे. नवी मुंबईतील गुंड चिराग लोकेची हत्या करण्यात आली आहे. लोखंडी रॉड डोक्यात घालून लोकेचा खून करण्यात आला. चिराग लोकेवर चार ते पाच जणांनी हल्ला केला. या घटनेत चिराग लोकेची बायको देखील गंभीर जखमी झाली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती नेरूळ पोलिसांनी दिली आहे. दरम्यान चिराग लोके हत्या प्रकरणात धक्कादायक माहिती समोर आली आहे. ती म्हणजे चिराग लोके याचे गवळी गँग आणि पुण्यातील काही टोळ्यांशी संबंध होते. त्याच्यावर चार ते पाच जणांच्या टोळक्यानं हल्ला केला. त्याला बेदम मारहाण करण्यात आली. त्यानंतर त्याच्या डोक्यात लोखंडी रॉडनं हल्ला करण्यात आला. या घटनेत चिराग लोके याचा मृत्यू झालाय. या घटनेनं शहरात खळबळ उडाली आहे. चिराग याची हत्या नेमकी का करण्यात आली हे अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाहीये. नेरूळ पोलीस या प्रकरणात तपास करत आहेत. दरम्यान चिराग लोके याच्यावर चार ते पाच जणांनी हल्ला केला. या हल्ल्यात त्याला बेदम मारहाण करण्यात आली. त्याच्या डोक्यात लोखंडी रॉड घातल्यामुळे त्याचा मृत्यू झालाय. तर या घटनेत त्याची बायको देखील जखमी झाली आहे. लोके याचे पुण्यातील काही टोळ्यांशी संबंध होते अशी माहिती समोर येत आहे. नेरूळ पोलीस या घटनेबाबत अधिक तपास करत आहे.